नमस्कार मी प्रिया गौतम कांबळे मी न्यू पनवेल येथे राहते. मी माझ्या सासूबाईंना दोन महिन्यापूर्वी अ, रियान ज्यूस दिलं होतं तर त्यांना काय आणि कसा फरक पडला हे आपण त्यांनाच विचारूया.
माझं नाव सकुबाई कांबळे राहते पनवेल. माझी ना कम माझी ना मला दम लागायचा जास्त. असं चालायला लागलं असं की दम जास्त लागायचा. रेयान ज्यूस घेतल्यापासून माझं दम दम लागतेला सगळं कमी आलं आहे आणि मला ना माझं पाय पण दुखायचं. मग ते ते पण कमी आले रेयान ज्यूस घेतल्यापासून. आणि मग मी ना कमरेवर शॉक लागून पडली होती. त्या मग त्याच्यामुळे माझी कंबर जास्त दुखायची. मला असं बसता येणं यायचं नाही. असं मग त्याच्यामुळं माझं ते ज्यूस घेतल्यापासून रेयान ज्यूस घेतल्यापासून माझं ते पण कंबर दुखायची कमी आली.
आता तुम्ही रियान ज्यूस बद्दल लोकांना काय सांगाल?
तुम्ही पण रेयान ज्यूस घ्या आणि आरोग्याला चांगला आहे.